बाळाला बघायला 5 ते 6 महिन्याने आले. तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी माझी डिलेवरी माझ्या आजीनीच केली इथपर्यंत सांगितलं होतं. तर चला आता पुढचा भाग बघूयात. तर माझ्या डिलेवरीच्या वेळेस सगळं माझं काही आजीनेच केलेलं आहे. तेही अगदी 4 ते 5 महिने माझी चांगली काळजी घेतली. कारण माझी आजी आहे ना, ती सुईन होती. सुईन म्हणजे कसं की डिलेवऱ्या करायची, पोटात दुखत असेल तर चोळायची, म्हणजे रेच म्हणतात त्याला बघा, काढतात ते रेच पण काढायची, पोटात दुखत असेल तर चोळायची, डोळ्यात खडा कसपट असं काही गेलं तरी काढायची. परत तुम्हाला सांगते, इथं असं पैन वगैरे उठलेली असते, पैन उठते बघा, तर ते पण पैन पैन म्हणतात त्याला, ती लिहायची. म्हणजे खूप म्हणजे खूप ती घरगुती डॉक्टरच होती. आणि कधी कधी काय व्हायचं की आमच्या गावामध्ये सरकारी हॉस्पिटल होतं आणि ज्यावेळेस डॉक्टर अवेलेबल नसायचे, खेडेगाव ना, मग कुठं हॉस्पिटल, तर माझी आजीच घरोघरी जाऊन म्हणजे प्रत्येकाच्या डिलिव्हरी करायची. तसंच त्यावेळेस आणि असं पैसे वगैरे काय घेत नव्हते. आता बघा डिलिव्हरी करायचं म्हटलं की लाखात खर्च होतो, नॉर्मल असू दे किंवा सीझर असू दे. तर तेव्हा नाही, ती घरी जाऊन डिलेवरी करायची. म्हणजे बाळाला सव्वा महिना 2 महिने अशी आंघोळा घालायची आणि त्या मोबदल्यात काय घ्यायची तर गहू आणि ज्वारी. तर खूप चांगली माझी म्हणजे आजी होती, म्हणजे वडिलांची आई, आणि तेवढीच खाष्ट पण होती. म्हणजे प्रत्येक गोष्टीत अशी कडक राहायची आणि प्रत्येक गोष्टीत असं म्हणजे असं मवाळकीचं बोलणंच नाही, अशी कडक असायची, पण तेवढीच काळजी घ्यायची. आणि त्याच माझ्या आजीनं माझी इतकी काळजी घेतली 4-5 महिने आईनी, आणि माझी डिलिव्हरी पण तिनेच केली. आणि माझी डिलिव्हरी झाली, 2 दिवस मला खूप त्रास होत होता आणि त्याच्यानंतर डिलिव्हरी झाली आणि माझ्या आजीने डिलिव्हरी केली आणि छान अशी मला गोंडस छान मस्त मुलगी झाली. आणि मुलगी झाली त्याच्यानंतर मग सगळं घरीच, म्हणजे डॉक्टर हा प्रकारच नाही, तर सगळं झालं, छान झालं. मग बाळ असंच पाचवी झाली. परत तुम्हाला सांगते, म्हणजे असं हे लांब सासर असल्यामुळं पाचवीला वगैरे सासूबाई येणं किंवा करणं हा प्रकारच नव्हता. आता खूप प्रथा आहेत की म्हणजे होत्या तेव्हा पण त्या प्रथा होत्याच, पण आमच्या सासूबाईंपुढं आणि तेव्हाचा काळ म्हणता येणार नाही, म्हणजे 25 26-27 वर्षापूर्वीची गोष्ट. तेव्हा कसं सासूबाईंपुढं आमच्या काहीच चालत नव्हतं, त्यामुळं घरगुतीच आमची आम्ही पाचवी वगैरे करून घेतली. आणि त्याच्यानंतर मग 12वीला मला मुलगी झाली आणि मुलीचं नाव ठेवलं. आणि 12वीला सगळेजण आले बारशाला, म्हणजे माझ्या सासूबाई, ननंद आणि माझे मिस्टरही. अक्षरशः मला मुलगी झाल्यानंतर, त्यांना बाळ झाल्यानंतर बाळाचे पप्पाच 12वीला बाळाला बघायला आले. आता बघा की अक्षरशः हॉस्पिटलमध्ये बायकोला ॲडमिट केलं की बायकोसोबत तिचा नवरा असतो, पण त्यावेळेस माझं बाळ झाल्यानंतर माझा नवरा 12 दिवसांनी म्हणजे बारशाला डायरेक्ट माझ्या बाळाला बघितलं त्यांनी. पण आम्हाला पण मस्त वाटायचं, पण तेव्हा ती तशी परिस्थितीच नव्हती. आणि परिस्थिती म्हणण्यापेक्षा परिस्थिती कशीही असो, पण सगळं कसं होतं आमच्या सासूबाईंच्या हातात होतं आणि आमच्या सासूबाईंपुढं कोणाचंच काही चालत नव्हतं. म्हणजे ते त्या म्हणतील ती पूर्व दिशा असं होतं. त्यामुळं मग आणि हे कसं ह्यांना जॉब पण तेव्हा एवढ्या काही पगाराच्या नोकऱ्या वगैरे नव्हत्या. मग ते बारशालाच आले त्यावेळेस. आणि मला आठवतंय त्यावेळेस जरी माझ्या माहेरची परिस्थिती गरीब असेल ना, तरी त्यांनी त्यांच्या मानाने छान बारसं केलं होतं. सगळे पै पाहुणे सगळ्यांना सांगितलं होतं माझ्या आईने, आणि जिलेबीचं जेवण ठेवलं होतं. कारण माझ्या माहेरी ना आमची भावकी मोठी आहे, त्यामुळं कसं त्या आणि गावाला कसंही जेवण असू दे छानच होतं, पण जेवणामध्ये मस्त जिलेबी, मसाले भात, मठ्ठा आणि आपली ह्याची अशी मसाल्याची आमटी, म्हणजे त्याला काय शेकभाजी म्हणतात वाटतं, म्हणजे पातळ आमटी, एवढंच होतं. पण खूप छान जेवण होतं, बारसं छान झालं, सगळं झालं. आणि बघता बघता माझं बाळ म्हणजे माझी मुलगी 5 महिन्याची कधी झाली मलाच कळलं नाही. आणि माझी मुलगी झाल्यानंतर मी 5 महिने माहेरीच होते आणि 5 महिन्यांनी मग मला इकडं घ्यायला आले. मला कोण घ्यायला आलं तर त्यावेळेस मला वाटतंय नाही घ्यायला नाहीच, मला सोडायला आलं आहे. माझा मावस भाऊ का मावशी आलं त्या माहीत नाही, पण मला सोडायलाच आले होते. आणि ते लहान बाळ एवढं आणि तो बसचा 8-9 तासाचा प्रवास. आणि पण छान माझ्या आजीनं माझ्या त्या पहिल्या डिलिव्हरीच्या वेळेस छान काळजी घेतली. आणि असं माझं बाळ म्हणजे ती माझी मुलगी छान छान पण झाली होती. म्हणजे अशी बारीकच होती पण खूप काटक होती. आणि मग अशी आल्यानंतर 5 महिने कसे गेले कळलं नाही. आणि आम्ही मग नंतर पुण्याला आलो. पुण्याला आल्यानंतर हळूहळू जाऊबाईंचा मुलगा, माझी मुलगी, म्हणजे सगळे अशी घर भरल्यासारखं वाटायचं. हळूहळू मुलं मोठी होत गेली. बारीक सारीक गोष्टी, बारीक सारीक कुरकुरी घरात व्हायच्याच. पण कसं आम्ही बाहेर असं जात नव्हतो की कुठं बाहेर जायचं बाबा आता कंटाळा आलाय नको आता. आत्ताचं राहणीमान आणि तेव्हाचं राहणीमान खूप फरक होता की बाहेर जायचं आहे चला ना हो बाहेर जाऊया, कंटाळा आलाय. आत्ता म्हणतोय ना तसं म्हणत नव्हतो, काही पर्याय नव्हता. आणि कुठं बाहेर जाणं अक्षरशः आम्ही तुम्हाला सांगते, आमच्या लग्नाला आता 27, 28, 28, 29 वर्ष झाली. त्या 29 वर्षामध्ये एकदाही आम्ही मूव्हीला किंवा असं बाहेर दोघं गेलोच नाही. कधी गेलो ते आत्ता मला वाटतंय मागच्या महिन्यामध्ये आपला कोणता तो हिंदी सिनेमा रिलीज झाला, हां, तो बघायला गेलो. आणि फॅमिलीसोबत नंतर आता ह्या 5-6 वर्षात चाललो, पण आधी काहीच नव्हतं. आणि त्याच्यानंतर मग मुलं आमची मोठी होत गेली, मुलं मोठी होत गेली, कुरकुरे अशा घरात वाढत गेल्या. म्हणजे थोडाफार फरक मला पण जाणवायचा की एकाला एक वागणूक, एकाला एक वागणूक दिली जाते असं. आणि जसं मला पण थोडंसं माझं वय जसं वाढत गेलं तसं जाणवायला लागलं. आणि मग मी लग्न झाल्यानंतर आम्ही जवळजवळ 12 वर्षांनी वेगळं राहायचा निर्णय घेतला. कारण काय होत होतं की म्हणजे अक्षरशः पगार झाला ना की पेमेंट स्लिपसहित, म्हणजे 7,000 5,000 पगार आहे ना, तर पेमेंट स्लिपसहित तो सासूबाईंच्या हातात द्यायला लागायचा. आमच्याकडं काहीच राहायचं नाही, कसलंच सेविंग राहायचं नाही. काय करायचं म्हटलं, काय घ्यायचं म्हटलं, अक्षरशः बारीक सारीक कोणती साधं टिकल्याचं पॅकेट घ्यायचं म्हटलं तरी पैसे नसायचे. आणि ते पण नसू दे, पण असं हौस मौज माणसाला काहीतरी असते ना, तसं पण काहीच नाही, काहीच नाही. आणि नंतर हळूहळू थोडंफार जसं मुलं मोठे होतील तसं कुठं थोडंफार मिस्टर पैसे द्यायला लागले ना, तर ते त्या पैशाचं आम्ही काय घ्यायचं हे सुद्धा आम्हाला कळत नव्हतं. कारण आम्ही असं बाहेर गेलो आणि काय आणलं हे शक्यच नाही. आणि जरी कुठं जावाजावाने आम्ही जाऊन एखादी साडी छोटी, म्हणजे छोटीशी अगदी वस्तू जरी आणली तरी ती आम्ही घरात आणत नव्हतो. म्हणजे इतकी परिस्थिती अशी होती की एखादी जवळची मैत्रीण किंवा शेजारचे त्यांच्याकडे ठेवायचो आणि नंतर केव्हा वाटेल तेव्हा ती घरात आणायची, अशी परिस्थिती होती तेव्हा. माझ्या सासूबाई वाईट आहेत असं नाही म्हणत मी, की खूप चांगल्या आहेत त्या, पण त्यावेळेचे ते त्यांचे विचार आणि त्यावेळेसची ती त्यांची वागण्याची पद्धत, म्हणजे जसा काळ असतो तसं माणूस असतं, त्यामुळं ते तसं होत गेलं. आणि मग आम्ही बारीक सारीक गोष्टी त्या वाढतच गेल्या आणि आम्ही मग वेगळं राहायचा निर्णय घेतला. आणि मग आम्ही मला वाटतंय लग्नाला आमच्या 12 वर्ष झाले आणि मग आम्ही वेगळं राहायला बाहेर निघलो. वेगळं राहायच्या वेळेस पण भरपूर कुरकुर कुरकुर झाली, भरपूर घरात भांडणं झाली, भरपूर म्हणजे तुम्हाला आता मी ते नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये सांगन, कारण हा व्हिडिओ इतका मोठा होतोय ना, आणि तुम्ही मला जो प्रतिसाद देताय त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि जेवढाच मला तुम्ही प्रतिसाद देताय ना, व्हिडिओ बघताय माझे, तेवढं चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि लाईक करा. आणि पुढचा भाग मी तुम्हाला नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन.